चला तर मंडळी, ना बटर ना तूप ना अंड, ओव्हन नसलं तरीही चालेल. लहानांनाच काय मोठ्यांनाही खूप आवडणारा चॉकलेट आणि व्हॅनिला अशा दोन फ्लेवरमध्ये मऊ लुसलुशीत जाळीदार नक्षीदार मार्बल केक बनवूया. मार्बल केक बनवण्यासाठी बॅटर करायचं आहे. बॅटर करण्यासाठी एका बोलमध्ये अर्धा कप साधं रूम टेम्परेचरचं दूध घातलं. यामध्ये 1 टेबलस्पून लिंबाचा रस घालायचा. हे मिक्स करून जरा एक 5-10 मिनटं बाजूला ठेवायचं, म्हणजे दूध जरा फाटल्यासारखं होतं. तोपर्यंत केक जर कढईमध्ये बेक करणार असाल तर कढईमध्ये थोडं मीठ घालून 10 मिनटं गरम करण्यासाठी ठेवा. ओव्हनमध्ये करणार असाल तर 180 डिग्रीला 10 मिनिटांसाठी दोन्ही हीटिंग एलिमेंट ऑन करून ओव्हन प्रीहीट करा. चला आता ज्या टीनमध्ये किंवा ज्या डब्यामध्ये केक बेक करायचा आहे त्याला तेल लावून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये बटर पेपर ठेवायचा. इथे माझ्याकडे हा ब्रेड टीन आहे, मी त्यामध्ये करते. तुम्ही कुकरचा डब्बाही घेऊ शकतात. बटर पेपरवरही थोडंसं तेल ब्रश करून घेऊया, म्हणजे आपला केक व्यवस्थित निघतो. बटर पेपर नसेल तर तेल लावा आणि मैद्याने डस्टिंग करून घ्या. चला एक 5-7 मिनटं हे दूध बाजूला ठेवलं, जरा फाटल्यासारखं झालंय. अर्धा कप मी अख्खी साखर घेतली होती, तिला मिक्सरला बारीक करून घेतली. ही पिठी साखर घालायची, 2 चिमूट मीठ घालायचं आणि 1/4 कप साधं रोजच्या वापरातलं रिफाईंड ऑइल घालायचं आणि हे सगळं पिठी साखर तेल व्यवस्थित असं दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं. छान असं मिनिटभर मिसळून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा टीस्पून व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. अर्धा टीस्पून व्हॅनिला इसेन्स घालून सुद्धा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. तर हे मिश्रण इथे आपलं छान तयार झालं. आता ड्राय इंग्रेडियंट्स घालायचे म्हणून चाळणी ठेवली, कारण चाळूनच घालायचे. यामध्ये 1 कप हलक्या हाताने दाबून भरलेला मैदा घालायचा, 1/4 कप मिल्क पावडर घातलेली आहे. केक करताना बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर दोन्हीही वापरायचं असतं, तर 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि 1/4 टीस्पून बेकिंग सोडा घालायचा आहे. साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिहूनच देते. हे व्यवस्थित चाळून यामध्ये घालायचं, म्हणजे यामध्ये छान हवासुद्धा भरली जाते, हे छान एअरी होतं, तसेच गाठी गुठळ्या असल्यास निघून जातं आणि हे ड्राय इंग्रेडियंट सगळे चांगले मिक्ससुद्धा होतात. तुमच्याकडे असे लहान चाळणी नसेल तर पिठाच्या चाळणीने आधी ताटात मिक्स करून तुम्ही यामध्ये मिक्स करू शकतात. आता हे छान असं एकाच दिशेने गोल फिरवत मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच दूध वगैरे घालण्याची गरज पडत नाही, कारण एका दुसरा चमचाच आपल्याला एक्स्ट्रा दूध लागतं, त्यापेक्षा जास्त लागत नाही. एकाच दिशेने गोल फिरवत हे बॅटर तयार करायचं किंवा मग कट आणि फोल्ड मेथडने तुम्ही करू शकतात. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा आपण बेकिंग पावडर बेकिंग सोडा घालणार आहोत त्याआधी तुम्हाला ज्या भांड्यामध्ये केक करायचा आहे तो चांगला ग्रीस करून घ्यायचा, बटर पेपर लावायचा आणि ज्यामध्ये बेक करायचं ते प्रीहीट करायला सुद्धा ठेवायचं. छान मिक्स केलं. थोडं घट्ट वाटलं म्हणून अजून 2 टेबलस्पून इथे मी दूध घातलंय आणि या पद्धतीचं रिबीन कन्सिस्टन्सीचं बॅटर असावं, खूप घट्ट नाही खूप पातळ नाही. आता आपल्याला 2 फ्लेवर करायचं आहे म्हणून घेतलेलं बॅटर अर्ध अर्ध करून घ्यायचं. अर्ध बॅटर आपण चॉकलेट फ्लेवरचं करणार आहोत आणि अर्ध व्हॅनिलाच ठेवायचं. जे बॅटर चॉकलेट फ्लेवरचं करायचं आहे त्यामध्ये 2 टेबलस्पून अनस्वीटन कोको पावडर घातली आहे. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती घाला. कोको पावडर घालून व्यवस्थित मिक्स करायचं. कोको पावडर दूध शोषून घेते म्हणून हे मिश्रण थोडं घट्ट होतं. गरज वाटली तर 1 चमचाभर दूध आपण इथे घालू शकतो. तुमच्या गरजेप्रमाणे थोडंफार दूध तुम्ही कमी जास्त करू शकतात. मी सुरुवातीला अर्धा कप आणि नंतर 2-3 टेबलस्पून इतकं दूध मला दोन्ही बॅटर करताना लागलेलं आहे. या पद्धतीने आपलं चॉकलेट फ्लेवरचं बॅटरसुद्धा तयार झालं. आपण जेव्हा ड्राय इंग्रेडियंट्स घालतो तेव्हा जास्त वेळ घालवायचा नाही, पटापट मिक्स करायचं, कारण baking powder baking soda activate असतानाच त्याला बेक करायला ठेवलं की केक मस्त तयार होतो. आता आपण मार्बल केक करतोय म्हणून सुरुवातीला 1 चमचा आपलं हे व्हॅनिला बॅटर घालायचं आहे. सरळ गोल चमचाने ओतलं तरीही चालेल. आणि 1 चमचा चॉकलेट फ्लेवर, परत व्हॅनिला परत चॉकलेट, या पद्धतीने संपूर्ण बॅटर आपल्याला संपवायचं आहे. बेक करताना टीन असा निवडायचा की तो बॅटरने फक्त अर्धा भरला जाईल, संपूर्ण भरायला नको, कारण केकवरती शिजल्यानंतर फुलण्यासाठी सुद्धा जागा असावी. हा 7 इंचाचा हा टीन आहे. 7 इंचाचा गोल केक टीन तुम्ही वापरू शकतात किंवा कुकरचा स्टीलचा डबाही वापरू शकतात. ओव्हनमध्ये करणार असाल तर त्यानुसार तुम्ही भांडं निवडू शकतात. या पद्धतीने संपूर्ण बॅटर संपलेला आहे. एक एक चमचा करून 2 वेळा टॅप करायचं म्हणजे एअर बबल्स निघतात, केक छान बेक होतो. असंच सोडू शकतात, पण डिझाईन अजून छान यावी म्हणून एकदा चमचा फिरवायचा झिगझॅग करत. आता इथे ओव्हन प्रीहीट झालेला आहे, केक बेक करूया. 180 डिग्री सेल्सिअसला दोन्ही हीटिंग एलिमेंट ऑन 40 मिनिटांसाठी हा केक मी इथे बेक करून घेणार आहे. कढईत सुद्धा करणार असाल तर खाली मीठ घातलेलं असेल, कढईत 10 मिनिटं प्रीहीट झालेली असेल, एखाद्या स्टँडवर केक टीन ठेवायचा, वरतून झाकण ठेवायचं आणि गॅसवर सुद्धा अगदी मंद आचेवर 35 ते 40 मिनिटांसाठी केक बेक करायचा. इथे मी केक बेक करण्यासाठी ठेवलेला आहे. एक 40 मिनिटे लागतील, हवं तर एक 30-35 मिनिटात आपण टूथपिकने चेक करू शकतो. केक मस्त बेक होतोय. मला तर असं होतंय कधी तयार होतो आणि कधी गरमागरम चहासोबत मी याला सर्व करते. मुलांना बाहेरचे पदार्थ देण्यापेक्षा घरच्या घरी आपण तयार करू शकतो. गव्हाचं पीठ तुम्ही मैदाऐवजी वापरलं तरीही चालेल, तो सुद्धा केक मस्तच होतो. एकूण 40 मिनिटे मी केक बेक केलेला आहे. एकदा 35 मिनिटात थोडंसं मी हे पुढे ओढून टूथपिकने चेक केलं होतं, थोडं ओलं आलं होतं म्हणून 5 मिनिटं केलं, म्हणजे एकूण 40 मिनिटे मला लागलेले आहे. गॅसवर सुद्धा तुम्ही असंच चेक करायचं आहे, फक्त सुरुवातीचे 20 मिनिटे झाकण उघडायचं नाही. मस्त असा हा केक बेक झालाय, किती सुंदर दिसतोय ना. पण लगेच गरम गरम कट नाही करायचं, तुकडे पडतात. यावर एक पातळ रुमाल झाकायचा आणि अर्धा तास गार होऊ द्यायचा. हा केक अर्धा तास गार झालेला आहे, किती सुंदर बेक झालाय मी तुम्हाला दाखवते.
तुम्हाला वरतून तर आत्ताच दिसतोय आणि खालीसुद्धा हा खूप सुंदर असा बेक झालेला आहे. आता आपण याला कट करून घेऊया. ब्रेड नाईफ असेल तर ती वापरू शकतात, माझ्याकडे आहे पण मी ती वापरली की सगळे कमेंट करतात की तू केक कापायला तर करवतच घेतली आहे, म्हणून ही दातांची जी खरखरीत सुरी असते ना ती घेतली. पहा किती सुंदर जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असा झालेला आहे. तुम्ही सुद्धा हा मार्बल केक जरूर ट्राय करा. फक्त गार करताना वरतून पातळ कपडा झाकायचा बरं का, नाहीतर वरची जी लेअर आहे ना ती ड्राय पडू शकते. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही मार्बल केकची रेसिपी कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.